लातूरमध्ये NEET ची तयारी करणाऱ्या विद्यार्थिनीसोबत एक धक्कादायक प्रकार घडला असून तिला रेणापूरमधल्या एका लॉजवर तिच्यासोबत अत्याचार करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुमारे 9 महिन्यापूर्वी जानेवारी 2024मध्ये NEET ची तयारी करत असलेल्या 19 वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थिनी लातूरला जाण्यासाठी बसची वाट पाहत होती. तेव्हा सूरज गुंड नावाचा तरुण तिथे आला आणि त्याने विद्यार्थिनीला गाडीत बसवलं. विद्यार्थिनी सूरज गुंडला आधीपासूनच ओळखत होती. दोघांची सोशल मीडियाच्या माध्यमातून मैत्री झाली. तिला गाडीत बसवल्यानंतर तरुणाने विद्यार्थिनीला केजपासून 70 किलोमीटर अंतरावर असलेल्या रेणापूर येथील एका हॉटेलमध्ये नेलं. त्यानंतर त्याने त्या विद्यार्थिनीला जीवे मारण्याचा प्रयत्न करत तिच्यावर अत्याचार केला. तसंच तिचा व्हिडिओ देखील बनवला आणि सोशल मीडियावर शेअर करल असा तिला धमकावला. पालकांनी विद्यार्थिनीला याबाबत विचारले असता तिने संपूर्ण हकीकत सांगितली. यानंतर कुटुंबियांनी 11 सप्टेंबर रोजी केज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून विद्यार्थिनीवर बलात्कार केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपी सूरज गुंड यांच्याविरुद्ध केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे.